The okay. cat गुरुदिंत ना स्त्री गुरुदेव दत्त तुम्हा सगळ्या सेवे करायचा माझ्या चॅनलमध्येच म्हणजे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वामी स्वागत आहे पहा आपण तुमच्या सगळ्यांच्या कमेंट मी वाचलेल्या असतात ताई ह्या सेवे सेवा मी करते थोडा मला फरक जाणवला म्हणजे जा थोडा तर तुम्हाला जाणवलं आहे ह्याचा अर्थ की तुमच्या स्वामींच्यावर विश्वास आहे मग तो या विश्वासाला तडा देऊन जाऊ नका तुम्ही केंद्रात जावा एक नारळ खडीसाखर दोन अगरबत्ती आणि एक पिवळं फुल घेऊन जायचं स्वामी महाराजांना तिथं बोलायचं प्रतिमेसमोर शेजारी कोण उभा आहे कोण नाही काही फायचं नाही फक्त तुमच्या नंदरला स्वामी महाराजांची प्रतिमा दिसेल अदरवाईज साक्षात स्वामी समोर तर महाराजही दिसून येतील तुमच्या डोळ्यात अश्रू पण येतात की बघा तेच आपलं पोच पावती असते आणि स्वामी महाराजांना तुमचं काय प्रॉब्लेम असेल ते मी संकोचपणे तिथं मोठ्यांना सांगा महाराज माझा असा असा प्रॉब्लेम आहे आणि मला या प्रॉब्लेम मधून तुम्हीच बाहेर काढणार आहात मी सेवा तुमची करत आहे मी मोठ्या नाही सांगत कारण मी करी आहे महाराज तुमच्या सेवेला जर कुठं कमी पडत असेल तर माझ्याकडून त्याही सेवा पूर्ण करून घ्या एवढं बोला घर या आणि सेवेला लागा अकरा माईचं जर क्रमशः तीन अध्याय तर तुम्ही करतच आहात त्यात काही प्रश्न आहे परंतु आर्थिक अडचण वाईट प्रसंग दारू पिणे नवरा किंवा मुलगा मग ह्याला तोडगे आपल्या मार्ग दिले आहेत रुद्रयंत्र आहे त्याच्यानंतर आपण व्यंकटेश स्तोत्र वाचायचं ललितसहस्त्रनाम वाचायचं विष्णू सहस्त्रनाम वाचायचं एकोणीस एकोणीस रुपयाला केंद्रात पुस्तकं मिळतात तुम्ही जर जर शुक्रवार शुक्रवारी विष्णू नामावली आणि जर मंगळवारी व्यंकट स्त्रोत्रांचं पठण केलं तर तुम्हाला किती प्र किती महिन्यात त्याची प्रचिती आहे हे सांगा म्हणजे काय असते आपण कुणाला पत्रिका पत्रिका असल्या वाईट बघा करण्यापेक्षा आपण आपल्या केंद्रातच जाऊ एकोणीस एकोणीस रुपये घालून फक्त एकदा घरी आणून ते ग्रंथ पदोपदी आपल्या घरातल्या सगळ्याच लोकांना देवाच्या सेवा केल्यामुळे मानसिक समाधान मिळतं आणि जिथं मानसिक समाधान मिळतं ना तिथं ऑटोमॅटिक प्रश्न सुटायला चालू होतं म्हणूनच आपण म्हणूनच आपण ह्या सेवा स्वामींच्यावर सोपवून द्यायच्या म्हणजे काय आपण करायचं नाही असं नाही सोपून म्हणजे स्वामींना अनुसरून सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या आणि आपण आपल्या कामाच्या धावपळीच्या युगातला वेळ अगो अधिक काढून आपण सेवा पण अधिक कशा करता येईल या पाहायच्या गुरुचरित्रामधला चौदावा अठरावा आणि महत्वाचा नववा नववा अध्याय म्हणजे एक ते त्रेपन्न अध्यायची महती एकदम संकट मिळणारे असते मग जेव्हा तुम्ही जर नव्हा अध्याय वाचाल तर त्यावेळेस निमावळी पाळाय तर कुठली ब्रह्मचरित्र पाहायचं आणि परांना वर्ज करायचं आणि चौदावा अठरा अध्याय जर वाचत असेल तर ह्याला बंधनं नाही निमावळी नाही शक्यतो पराडणं वर्जच करायचं कारण आपण ज्या काही सेवा करतो ना से, आता दुसऱ्याच्या घरात नाही पोचल्या पाहिजे म्हणून मग वर्ज करायचं आता बाहेर राहत असला तर तुम्ही पैसे देऊन खाताय त्यावर प्रश्नच नाही तुमच्या पैशाचंच ते होतंय पण आपण गावी राहणारी लोकं असतो आजूबाजूला आपल्याला सगळ्यांचं कोणी चहा येतो म्हटलं की ठीक आहे येतो ह्या गोष्टी फक्त त्या दिवशी टाळायच्या इतर वेळी काही हरकत नाही आहे त्याला तर बघा ह्या सेवा आपण करत राहतो कुठे ना कुठं तर चूक होते ती चूक होऊ नये म्हणून आपला व्हिडिओ संपूर्ण पाहत जावा मोजक्या सेवा असतात पण तुम्हाला लाभदायक सेवा असतात परंपू जसं गुरु, गुरु, माऊलींच्या कृपा आशीर्वाद आण ज्या ज्या तोडग्या असतात ते ते तोडगे आपण पदोपदी केले पाहिजेत प्रत्येक सणाला जसं जसं सण आपल्याला केंद्रात सांगितलेत तसे साजरे केले पाहिजेत करण्याचा प्रयत्न केला पाहिजे ह्या वर्षी वेगळा कमी होईल पुढल्या वर्षी जरा जर प्रगती त्याच्या पुढल्या वर्षी चांगली प्रगती होईल म्हणजे एका एका सणाचं सांगते मी तर तुम्ही प्रत्येक मी पहिल्याच ह्याच्यात परफेक्ट कोण नसतं टप्प्याटप्प्यानवी पण प्रयत्न केला तर मिळू शकतं प्रयत्न नाही केला तर आपण आपल्याला यश मिळणार नाही काही गोष्टी बऱ्याचशाच असतात तुम्ही फक्त करायला लागा आता सेवेचा सा प्रश्न सांगितला गुरुचरित्र पार आहे सारा अमृतचं तसंच आहे तुम्हाला जर आठवड्यातून गुरुवारी जरा संपूर्ण अध्यायला वेळ मिळाला तर संपूर्ण अध्याय वाचा सगळ्यात सा बेस्ट सांगते बा गुरुचरित्र सारा अमृतचं ॲप एक्स्ट्राचं ॲप आहे ते ॲप घ्या पस्तीस मिनटात आपल्या मोबाईलमध्ये वाचून होतं वाचू शकतात तीन तीन क्रमशा तर आहेच आहे देवघरा बसून पण मिळालेल्या रिकाम्या वेळात मोबाईलवर सुद्धा वाचू शकतात याची सुद्धा पुणे खूप आहे आणि मिळून म्हणजे आपण मग गुरुवारची वाट बघत बसायची का सेवेला नाही किंवा मग कुठलं शुभवाराची वाट बघायची का तर नाही येणारा वाळ शुभ असतो येणारी वेळ शुभ असते येणारी तारीख शुभ असते सगळं शुभ असतं स्वामी महाराजात वेळ काळात कशाची गरज नाही बघायची आपल्या मनात आलं की आपण सेवेला बसायचं सेवा करायचं महाराज आपल्यासाठी वेळ बघत असतात आणि महाराजांनी आपल्याला निवडले म्हणून आज आपण महाराजांची सेवेकरी म्हणून मानत आहे आणि स्वामी समर्थ महाराजांचं नाव मुखी घेत आहे तर सेवेकरी आहात म्हणून तर तुम्ही माझा व्हिडिओ स्वामींचं नाव बघूनच ओपन केलेला आहात आणि तेही पाहतात का तर तुम्हाला तुम्ही म्हणा कुठंतरी स्वामींना मानता स्वामींची तुम्हाला थोडी का होईना परिचित आली असेल अदर्ज काही भरपूरही आली असेल जशी मला आल्या तशी तुम्हाला आली असेल म्हणूनच आपण सेवेकरिने डिंडरीपुढे सेवा मार्गातील बरीचशी सेवा केली ना का से की कायमस्वरूपी आपल्याला गुरुमौलीचा आशीर्वाद मिळतो स्वामी समर्थ महाराजांचाही आशीर्वाद मिळून जातो त्यातूनच आपल्याला ज्ञानही येतं वाचन जास्त आलं की आपल्याला कुणाची सांगायची गरज सुद्धा लागत नाही ऑटोमॅटिक आपल्याकडे ते ज्ञान खेचलं जातं आणि स्वामी समर्थ महाराजच बुद्धी देतात काही सेवा केली पाहिजे ही सेवा केली पाहिजे ह्या गोष्टीला बसलं पाहिजे केंद्र गेलं पाहिजे भैरव भैरवचंडी यागला बसलं पाहिजे रुद्र यागला बसलं पाहिजे बरेचसेच असं असतं गणपती यागला बसलं पाहिजे म्हणजे काय सगळ्या सेवे करून महाराज घेतात मग आपल्या घरात प्रश्नच राहत नाहीत की कुठलीही तोडगं केलं पाहिजे कुठलं कुठला उपाय केला पाहिजे केलं ना सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळून जातील तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही सबस्क्राईब करत जा एक छोटीशी श्री स्वामी तुम्हाला कशी कमेंट कर जा तुमचं काय प्रश्न असतील तेही कमेंटद्वारे विचारत जा लाईक करत जा शेजारी बे लायकन बटन याच्यावर क्लिक करत जेणेकरून या नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात तुम्हाला मिळून जातील तुमच्या एका कमेंट